या सरकारनं आपला विश्वासघात केलेला आहे. एकीकडे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्या. जरांगे आता इतके दिवस म्हणत होते बाबा चोपन्न लाख नोंदी, चोपन्न लाख नोंदी. तिकडं महाराष्ट्र सरकार आम्हाला सांगायचं की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहे. म्हणलं बरं झालं. शिंदे सरकार ते म्हणतायत, देवेंद्र फडणवीस म्हणताय की आमचा डीएनएच ओबीसी आहे म्हणते. तिकडं अजितदादा म्हणतायत की आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही. मग आता काय झालंय, धक्का लागला का नाही? या ठिकाणी आतापर्यंत जरांगे सांगत होते, आम्ही गप होतो, आम्ही पण वेट अँड वॉचच्या भूमिकेत होतो. परंतु अठरा जानेवारीला त्यांनी हा जी आर काढला, सगळ्या कलेक्टरना आदेश दिले की शिंदे समिती नेमलेली आहे. शिंदे समितीचा जी आर रात्री पावणे तीन वाजता काढलेला आहे, पावणे तीन वाजता. आणि एका तर जी आर दिवसा ढवळे आमच्यासाठी काढा ना. हा जी आर काढला आणि शिंदे समितीने नोंदी तपासल्या, कुणब्यांच्या नोंदी, कुठल्या निजाम काळातल्या नोंदी. आम्हाला वाटलं की ठीक आहे, पाच पंचवीस हजार नोंदी सापडल्या असतील, पण जरांगेच म्हणायचे चोपन्न लाख चोपन्न लाख चोपन्न लाख, पण सरकारकडनं कोणीच म्हणत नव्हतं. पण अठरा जानेवारीला जो जी आर काढला त्याच्यामध्ये सरकार म्हणतंय की शिंदे समितीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या नोंदी तपासल्या त्या नोंदीमध्ये चोपन्न लाख नोंदी आढळलेल्या आहेत आणि त्या चोपन्न लाख नोंदी ज्या आढळलेल्या आहेत त्या सगळ्या मराठ्यांना आठ दिवसाच्या आतमध्ये गावागावात बोर्ड लावून त्यांना सर्टिफिकेट इश्यू करा असा आदेश जो आहे तो या सरकारने काढलेला आहे. म्हणजे धक्का लागला का नाही? ओबीसी आरक्षणात धक्का लागला मी तुम्हाला विचारतोय. आणि आता त्यांचे नातेवाईक, त्यांचे सगळे सोयरे हे किमान पाच सहा जरी धरले तरी अडीच तीन कोटी मराठा समाजाला ह्या कुणब्यांच्या नोंदी देणार आहेत. म्हणजे सगळंच आरक्षण जे आहे सगळंच आरक्षण हस्तगत करायचा हा प्लॅन जो आहे ह्या सरकारनं केलेला आहे. आणि म्हणून याचा धिक्कार जो आहे तो मी आजच्या सभेमध्ये करत आहे. आणि म्हणून हा धिक्कार करण्यासाठी सव्वीस तारखेला आम्ही आझाद मैदानमध्ये सगळ्या ओबीसीला आवाहन केलेलं आहे की सव्वीस तारखेला आपलं आरक्षण गिळंकृत करायला जरांगे त्या ठिकाणी येत आहे, कोट्यावधी समाज त्या ठिकाणी येत आहे, पण त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा घरात बसून चालणार नाही. त्या ठिकाणी सव्वीस तारखेला आझाद मैदानमध्ये ओबीसी सुद्धा जे आहे ते धिक्कार आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आम्ही सरकारला दिलेला आहे. माझी विनंती आहे महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना की आता घरात बसायची वेळ राहिलेली नाही. सव्वीस तारखेला तुम्ही मुंबईला धडका आणि कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण जे आहे ह्यातला एक टक्का सुद्धा या ठिकाणी आम्ही घेऊ देणार नाही असा इशारा जो आहे तो या सरकारला आपल्याला द्या-, द्यावाच लागेल. नाहीतर आपल्या पिढ्या ज्या आहेत या ठिकाणी गावागावामध्ये गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
आता सरकारने आपल्या आरक्षणात धक्का लावलेला आहे. या सरकारने आपला विश्वासघात केलेला आहे. एकीकडे शिंदे साहेब म्हणतात की आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहे, आपण तुम्ही कुणाला देणार आहे? आता सगळे जर कुणबी झाले तर मराठा समाज नावाला सुद्धा उरणार नाही महाराष्ट्रामध्ये.